रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर आज आपण जेवणामध्ये छान भन्नाट बेत बनवलेला आहे. त्या बेतमध्ये मी मस्तपैकी गरमागरम भाकरी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्वारीचे पीठ घेऊन त्यात गरम पाणी टाकून अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने छान असं पसरवून घेतलेलं आहे. हे पसरवल्यानंतर एका साईडला करायचं आहे आणि व्यवस्थित एका बाजूला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कोपरमधला एक भाग आपल्याला छान भाकरचं पीठ चुरायसाठी मिळेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करूनच आपल्याला हे पीठ चुरायचं आहे, त्यासाठी थंड पाणी घेतलं तरी चालेल. आता आपण हे छान मळून घेऊया आणि याचा छान एक गोळा करून घेऊया. थोडं थोडं थंड पाणी घेऊन याचा गोळा करायचा आहे आणि एका साईडला याला लावायचं आहे. हे अशा प्रकारे चुरल्यानंतर हे छान नरम होतं आणि अशा प्रकारे घट्टसर बनतं. आता याला छान थापून घेऊया आणि याला हातावर छान छान गोल गोल करूया. आता हे प्रेस केलेलं आहे आणि याला हातावरची भाकरी बनवताना अशा प्रकारे आकार द्यायचा आहे आणि छान गोल गोल करायचा आहे. रोज रोज भाजी खाताना आपण पोळीच खातो, तर वेगळं काहीतरी भाकरी खाल्ली की आणखी छान होते. बेसन भाकरीसुद्धा छान लागते, पण मी आज बेतमध्ये छान कढीगोळे बनवलेले आहेत, तर त्यामध्ये ही भाकरी मी आज बनवत आहे. अशा प्रकारे प्रेस करून घेऊन आपण हे आता थापून घेऊया आणि बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करूया. प्रेस केल्यानंतर ही छान गोल गोल व्हायला सुरुवात होते. थापून घेतलं तरी छान होते, पण म अशा प्रकारे मला आवडते तर मी हातावरच बनवलेली आहे. आता ही तव्यावर टाकून खरपूस भाजायची आहे. खरपूस झाली की छान होते. आता वरून थोडं पाणी लावून घेऊया आणि याला अशा प्रकारे व्यवस्थित छान प्रेस करूया. उलटण्याच्या साहाय्याने झाल्यानंतर उलटून घ्यायचं आहे आणि याला छान तव्यावर टाकून घ्यायचं आहे. हे दोन्ही साईडने छान व्यवस्थित झाली की छान फुगते. आता थोड्या थोड्या वेळाने बघू बघायचं आहे आपली भाकरी व्यवस्थित झाली की नाही आणि व्यवस्थित एक साईडने शेकल्यानंतरच दुसऱ्या साईडने शेकायची आहे. हे असं झाल्यानंतर पुन्हा तव्यावर सुद्धा शेकू शकता, नाही तर थोडाफार गॅसच्या फ्लेमवर जरी शेकली तरी छान होऊन जाते. आता याला गोल गोल फिरवलं तर ही भाकरी दोन्ही साईडने व्यवस्थित होते. आपली भाकरी तयार झालेली आहे. पोपडासुद्धा आलेला आहे, दिसतच आहे की किती छान झालेली आहे. पुन्हा तव्यावर सुद्धा भाजू शकता. आता ही भाकर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वाफ निघत आहे. वाफ निघालेली आहे म्हणजे आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला मी बनवलेली भाकर आवडली की नाही. तर मी इथे कढी गोळे बनवलेले आहे. गरमागरम कढी गोळेसोबत मी आज भाकरी सर्व करत आहे. हे बघा किती छान दिसत आहे. गरमागरम कढी गोळे, भाकर आणि भात आणि त्यावर छान मस्तपैकी गरम गरम तिखट तेलसुद्धा टाकलेला आहे. हा गावाकडचा भन्नाट बेत आहे. हा आम्ही नेहमीच बनवतो. त्यासोबतच एक कांदा घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा प्रेस करून छानपैकी असं वाढायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.